तर सकाळ सकाळी हरण्याला बांधलं इकडं चरायला. त्याला आता आपण दूध नाही पाजत, म्हणजे उगं थोडंसं कपभरच पाजतो. आता त्याचं दूध बंद केलं म्हणायचं. त्याला सकाळ सकाळी इकडं बांधलंय. मोत्या कसं खेळतोय, स्वतःच्या शेपटी मागं पळतोय बघा. त्याला मी लय वेळेस असं खेळताना बघितलं, स्वतःच्या शेपटीला धरतो. त्या गायला सगळ्याला भुस्सा खायला टाकून घेतलाय. आता ना आऊत तयार करून ठेवलंय. आता जेवण केल्यानंतर बटाटे बुजायचे, ते काल काल लावलेले. त्या पिल्ल्याला घेऊन जातो, कसं झोपलंय. ह्याला घेऊन जातो, त्याच्या जागेवर बांधतो. इथे ह्याला लय जाम बांधावं लागतं, नाही तर धार काढताना सारखं ओढ घेतं. चल उठ, उठ, उठ ना. उठ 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 ना, उठकी. आज करायचं उठकी. चल इकडे चल. रामफळ मला तर आजपर्यंत कधी दिसले नव्हते. हे हे आता पिकतील, एका महिन्याने पिकतील. आता हे लाल लाल कलर यायला लागला ना ह्यांना, इकडून कलर दिसतोय, तर हे एक महिना लागेल पिकायला. ह्या वर्षी लवकर पिकतात वाटते. इकडं परत अगोदर मला असे बारकाल दिसत होते, हे दोन एकदमच लाल दिसले. इकडं किल्लरीला हिरवा नेपेर खायला टाकलाय. इकडं परत आज बोर चालू केलाय भिजवायला, कारण की हे पाणी भिजत भिजत पलीकडे जाईल. जिथं आपण धने विस्कटले होते ना काल, जिथं मी आवत आणलंय धने विस्कटलेत, आज तिथं नेपेर लावायचं चालू आहे. तर पाणी तिकडं जाईल भिजत भिजत. बाकी आणि इकडच्या वरच्या शेतात आपण बटाटे लावले होते ना, बटाट्याला माती लावली, लावली म्हणजे माती लावायची चालूच आहे. आणि इकडं चालू आहे माती लावायची. पताळ्या करताना ह्या आव थाणायच्या आधी का रेकाट वाढायचंय, मग ते बैलगाडी भरून ठेवू का आहोत दुसरं. इकडं अशी माती लावायची चालू आहे.
अशी चालू आहे माती लावायची. आता तळ्याकडच्या शेतात जायचं आहे आपल्याला. तळ्याकडच्या शेतात पण बटाटेच लावायचे आहेत. तर त्याच्यामुळं आधी रेषा मारून घेतो बटाटे लावायला, मग रेषा मारल्या त्याच्यात बटाटे लावायचे. आता इथलं तर माती लावायची होईल, मग इथली लावायची झाली ना, मग तिकडं तळ्याकडे जायचं आहे मला. मग पप्पा जनावर घेऊन जातील आणि मी तळ्याकडे जाईन. हे आपलं पिल्लू, पिल्ल्या. म्याव. लय शांत आहे. आपण नेपियरचं बेणं आणलंय आणि त्याला असं कट केलंय, जे एक एक डोळा सेपरेट केलाय. असं एक डोळा, परत इथं एक डोळा, आणि ह्याला ऊसासारखं असं जमिनीत पुरायचं आहे. तुम्हाला दाखवतो मी आता हे दोन चार लावून, हे दोन चार लावून दाखवतो कसे आहे ते. इथंच चालू आहे, घरापुढंच कट करायचं आणि घरापुढंच लावायचं आहे. काल आपण ह्या शेतात हे टाकले ना धने, धने विस्कटलेत. म्हणजे मागच्या वेळेसारखं कसा तो छोटा नेपेर कसा आला, कोथिंबीर पण आली आणि छोटा नेपेर पण आला, तर तसंच परत करायचं आहे. हे बघा, ही दोरी आहे ना, बरोबर अंतर घेतलं आहे. ती पलीकडची लाईन आहे ना, त्या लाईनपासून 4 फूट अंतर इकडे घेतले. 4 फुटा दोरी सरळ टाकली, सरळ रेषेत. प्रत्येक दोन लाईनच्यामध्ये 4 फुटाचं अंतर आहे. तर ह्याच्यात आहे ना, हे बियाणं आहे ना, ह्या दोरीच्या लेवलने, हे बघा, दोरीपाशी असं पुरायचं आहे, असं पुरून ठेवायचं आहे. परत दुसरी कांडी घ्यायची, परत ती दोरीजवळ अशी पुरून टाकायची, दोरीच्या खाली आली पाहिजे. परत ही तिसरी कांडी आहे ना, तर ह्याला असं करायचं उसावणे. एवढी जरी माती वरून पडली ना तरी ठीक आहे, कारण की आपण ऑलरेडी बोर तर चालू केला ना तिकडं, बोरचा पाणी भिजत भिजत इकडल्या साईडला येईल. शेताला कसं पलीकडून इकडं उतार आहे, इकडनं माझ्या डाव्या हाताकडनं उजव्या हाताकडं उतार जातो असा तिकडं खाली, आणि असा हॉरिझॉन्टली म्हणलं ना तर त्या लिंबाचं झाड आहे ना, तिकडून इकडं उतार येतो असा. तर त्याच्यामुळे बरोबर पाणी इकडं भिजत येणार आहे. आणि इथं हे दोन तीन कांडे मी आता आणल्यात ना, तर लावून घेतो. अशा जमिनीत पुरून काढायच्या. परत ही एक कांडी अशी. तर आई तर आणखीन आली नाही, म्हणजे तिकडं पप्पा माती लावतात ना, पप्पाला बोलायला गेली, पण आई आल्यावर हे सगळं लावून काढीन. आता माती लावून झाली, आऊत पण न्यायचं तळ्याकडल्या शेतात, तर आऊत घेऊन चाललो आता तळ्याकडच्या शेतात. चल ना चिमण्या, हो म्हणजे आऊत आणखीन बैलगाडीत ठेवायचंय. चल चिमण्या, चल ना, बोलायला लागलं की लगेच थांबतो.
आता बैलांना घेऊन आलोय तळ्याकडं, पण ऑलरेडी थोडंसं चाललेत ना कामाला, तर त्याच्यामुळे थोडं 5-10 मिनटं खाऊन देतो, म्हणजे त्यांचा मूड फ्रेश होईल. एक 10-15 मिनटं खाल्लं की परत मग त्यांना कामाला धरायचं. आपलं तळ्याकडचं ह्याच्या मागचीचं मागचं शेत आहे ना, तर त्याच्यात आपल्याला लाईन मारायच्यात बटाटे लावण्यासाठी. आणि बटाट्याचं बियाणं आपण भरपूर आणलं आहे, मी दाखवायचंच विसरलो. तर एक 2-3 दिवस झालं बटाट्याचे बियाणे येऊन पडले घरी. मग आज नाही उद्याच्या लावायचं, कारण की आज तर मला रेषा मारावं लागतील आणि आई तर नेपेर लावते ना आज, तर त्याच्यामुळं उद्याच्याला बटाटे लावायचे. मग इकडं खायला भरपूर आहे, कारण की आपल्या नवीन गाय आहेत ना, तर त्या गाय आणल्यापासून दिवाळीपासून इकडं जनावरच आणले नाहीत चारायला, तर त्याच्यामुळे इथं चारा भरपूर आला आहे. आपला केवढा एरिया चारायचा, ही डीपी ना, डीपी नाही, हे झाड आहे ना, ह्या झाडापासून इकडं इकडं असा एवढा एरिया आपला चारायचा आहे. पण बैलांना मी तिथे खाऊन देतोय, थोडं लक्ष देतोय, म्हणजे पिकात वगैरे जाणार नाहीत असं. बाकी एवढा एरिया आपला चारायला, पण जनावरं भरपूर आहेत ना, आणि लोकांनी आता पेरले शेतात, तर त्याच्यामुळे इकडे तिकडे जाऊ नयेत, तर त्याच्यामुळे आपण इकडे जनावरं आणत नाहीत आता. असेच कधी बैल आले ना तर मग बैलांना खाऊन द्यायचं. मग बैल आता 2-3 दिवस सलग इकडे येतील तेव्हा खातील, ज्यावेळेस बटाट्याला माती लावा येतील ना तर त्यावेळेस खातील. आपला तलाव फुल भरला आहे, इथं समोर पाणी दिसते त्याचं, पण ज्या लेवलने उभा आहेत ना त्या लेवलने पाणी आहे तलावात, भरपूर पाणी आहे. इकडनं असा चालू होतो तर पर इकडनं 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 असा तिकडं वर वर जातो, 700-800 मीटर वर जातो. 700-800 मीटर वर गेला मग तिकडून नदी चालू होते, नदीने. आज जर मला त्या रेषा मारून वेळ भेटला ना तर मी बैलांना धुईन तळ्यात. जर रेषा मारून वेळ भेटला तर, जर चिमण्या तेवढं फास्ट चालला ना पटपट आणि रेषा पटपट मारल्या ना तर मी बैलांना धुवून काढीन तळ्यात. धुईन म्हणजे एक राऊंड मारायचा, चिमण्याला एक राऊंड मारायचा बाहेर काढायचं, सर्जाला एक राऊंड मारायचा बाहेर काढायचं, असं करायचं. बाकी आपल्या एरियात भरपूर लोकांनी म्हणजे 70% पेरणी राजम्याची झाली बाबा, म्हणजे रब्बीची जी पेरणी ना त्याच्यात 70% राजमा पेरलाय. आपण पण काटवणात पण भरपूर राजमा पेरलाय ना, तर बघा असा भरपूर राजमा पेरलाय. इथं राजमा पेरलाय, परत आत्याचं शेत आहे ना आपल्या शेताच्या बाजूला, तर आपण थोड्या वेळाने बघू, तर तिथे हिरवा दिसते ना, तर तो पण राजमाच पेरलाय. आत्याने तर इकडं जेवढं शेत आहे तिचं तेवढ्या शेतात राजमाच पेरलाय. आता ना बस करतो ह्यांना चरायचं, आता आव झोपतो. सर्जा किती व्यवस्थित खातो, चिमण्या खातच नाही व्यवस्थित नीट. तो कामाला चालला ना मग खायला नीट, तो कामाला चालला तरच भूक लागते चिमण्याला. आणि सर्जा बिचारा कधी पण खायला खातो.
आता आऊत झोपले आणि लाईन पण मारायच्या होत आल्यात. पलीकडचा बांध आहे ना, तिकडून लाईन मारायला चालू केल्या होत्या. तर लाईन मारत इथपर्यंत आलो, ह्या बांधापर्यंत आलो आहे. आता जस्ट जायचं न्यायचं, मग लाईन मारून झाल्या. मग आता खालचं शेत आहे ना, तर त्या खालच्या शेतात आऊत हाणतो. जे बैलांच्या समोरचं शेत आहे ना, तर त्याच्यात आऊत हाणतो. त्याच्यात काय ना, थोडं थोडं गवत आहे कुठं कुठं, मग आऊत हाणल्यावर ते गवत निघन, म्हणून त्याच्यात आऊत हाणायचं आहे. आणि ह्या शेतात लाईन मारल्यात, पण लाईन एवढ्या ओळखू येत नाहीत. शेतच मऊ नाही ना, शेतात खडे खडे लईत, एक तर दगडं लईत आणि परत हे असे मातीचे ढेकळं बनलेत ना, मऊ शेत नाही, तर त्याच्यामुळं लाईन एवढ्या ओळखू येत नाहीत. असं बारीक लक्ष द्यावं लागतं लाईन बघायला. पण लाईन सरळ आल्यात, फक्त लय लक्ष द्यावं लागतं बारीक लाईन बघायला. लाईन तर आता मारून होत्यात, गेलं आणि परत आलं की मग परत आऊत धरतो. ते छोटंवालं आऊत पण आणलं मी, मग ते आऊत धरतो आणि अर्ध रान आऊत आणतो, मग अर्ध उद्याच्याला हाणता येईल. बैलांना थोडं एक 5 मिनटं विसावा दिला होता, लगे रोहत करायला लागले. आणि ह्यो साईडला आत्ताचा राजमा आहे. बांध तर किती वाढलाय, ह्याच्यात चारलं नाही ना, बैलच आणले नाही चारायला इकडं. ह्यो आत्ताचा राजमा आहे. आपल्या राजमाला फुलं लागलीत, ह्याला नाही लागले आणखीन फुलं. एक लागतील 3-4 दिवसात. हे बघा, ह्याच्यात फुलं आहेत बारीक बारीक, पण एक 3-4 दिवसात लागतील फुलं. आपल्या राजमाला तर चांगले आलेत, कालच आपण बघितलेत. ते ना हे शेताला तर रेषा मारून झाल्यात आणि खालच्या शेताला अवथाणायचं होतं, पण ते आता नंतरच हाणेन. सध्याला मी बैलांना चरायला बांधले, त्यांना पाणी नाही पाजलं दुपारचं, सकाळी पिले होते पाणी. त्यांना आता परत आलो ना, मग आल्यानंतर पाणी पाजेन. आता मी घरी जाणार आहे, जेवण वगैरे करून परत येणार आहे. तोपर्यंत बैल पण खाते नाही इथं. बैलांना आल्यावरच मग तळ्यावर पाण्याला नेणार. तळ्यावर पाणी पाजायचे, वेळ असेल तर अवथाणायचा आणि वेळ नसेल तर मग बैलगाडी घेऊन जायचं परत. तसं मग बैलांना मग आत्ता नेऊन पण घरी काय उपयोग नाही, त्याच्यापेक्षा खाऊ द्यायचंच. रेषा तर आता दिसतेच चांगल्या. तर इथं बोरचं पाणी चालू आहे. आपण सकाळी जे बटाटे माती आड केले ना, म्हणजे बटाट्यांना माती लावली ना, तर ते बटाटे आता भिजवायला चालू आहेत. अगोदर ती लाईन अर्ध्यात आहे ना, तर त्याच्यामुळं तिथनं असं केलं, पाणी क्रॉस केलं आहे. मग ती लाईन भिजायची झाली ना समोर गेलेली, मग परत तिथं जी आडवी माती लावली ना, ती तिथली माती काढायची आणि इकडच्या बाजूला लावायची, म्हणजे पाणी ह्या लाईनने जाईल. आज लगेच बटाटे भिजवायला चालू आहेत. बहुतेक तिकडं आयचं नेपेर लावायचं झालं नाही, त्याच्यामुळं खालच्या शेतातलं पाणी इकडे घेतलंय. आणि तिकडं खिलेरीला खायला टाकलंय लाल का नेपेर.
आता पाणी चालू आहे, पाणी आता दुसऱ्या लाईनवर लावले. ती वाली लाईन भिजली, मग पाणी इथं इथं जे बंद होतं ना, तर ते बंद इकडे केले आणि पाणी आता असं चाललंय सरळ. अरे हरण्याला इथं बांधले ना, तर हरण्याची जागा बदलली, पण त्याला पाणी नाही सकाळपासून. आणि मी आत्ता पण पाजणार नाही, कारण की मला जायचं तळ्याकडल्या शेतात, आपली बैलगाडी तिकडे ना, त्याच्यामुळं. पण हरण्याला खायला आहे भरपूर, पण पाणी नाही त्याला सकाळपासून. आता मी परत आलो ना थोड्या वेळाने, त्याला परत घरी जाताना पाणी पाहिजे. आता जातो, बैलगाडी आणतो. आता अवतर हाणणार नाही मी, कारण की ऑलरेडी आता 5 वाजलेत आणि लय उशीर होईल. मग अवथाणा गेलो ना, इकडे जनावर येतील आणि जनावरं ज्वारी खातील, तर त्याच्यामुळे लवकर यावं लागेल मला. गेलं की बैलगाडी झोपतो आणि येतो घरी घेऊन. बैलांना पाणी पाजावं लागेल मला, तळ्यावर बैलांना पाणी पाजतो. गेलं की बैल सोडायचे, पाणी पाजायचे आणि मग बैलगाडी घेऊन यायचं घरी. आवत उद्याच्या लहानाचं, उद्या सकाळ सकाळी आवत आणि इकडं आपलं गवत भिजवायला चालू आहे. हे पाणी ना, हे आपल्या तळ्यावरच्या मोटरचं पाणी आहे. तर इकडं आपलं हे वालं गवत भिजवायला चालू आहे, म्हणजे बैलांना हिरवं गवत खायला येईल. आता भिजवलं ना हे हिरवं गवत पण वाढन, ते पलीकडचं गवत आहे ना, त्याला पण नवीन पाने येते हिरवे. पाण्याचे दोन भाग केलेत, थोडं अंतर ठेवलं काळ्या आणि पांढऱ्या पाईपमध्ये, अर्धं पाणी पुढे येते, ते अर्धं पाणी इथं पडतंय आणि अर्धं पाणी इकडं समोर पडतंय. म्हणजे कसं ना, इथं दाऱ्या उभं राहायची गरज नाही. थोडं थोडं पाणी केलं ना दोन भागात, तर दमाने भिजत जाईल, म्हणजे दाऱ्यावर थांबायची गरज नाही. असं केलं. चला आता उशीर होऊन जातो बाबा. काटवा, हे काटवा नाही तळ्याकडं. शेजाऱ्यांच्या जेवाऱ्यांना लय मस्त आल्यात राव, आपण पेरली नाही. आत्ता मी आलोय तळ्याकडल्या शेतात, दिवस मावळायला लागलाय. आता आव झुपलं ना तरी काय होणार नाही, जास्त काय आव थांबून होणार नाही, परत घरी जायला उशीर होईल. त्याच्यामुळे आता आव तर हाणायचं नाही. बैल खात्यात आणखीन पण चांगलं बऱ्यापैकी खाल्लंय त्यांनी. घरी गेल्या बी त्यांना खायला टाकणार आहे. त्याच्यामुळे आता बैलाला घेऊन जातो. बैलापाशी लगे बगळे बी आले, बगळे दोन बगळे, इकडे एक बगळा, इकडे एक आहे, दोन काळ्या चिमण्यात, एक तिथं चिमण्याच्या पाठच्या वर पलीकडे बसली ना तिथं, आणि एक इथंच आत्ता कुठंतरी होती काळी चिमणी. बैलांचं बी मस्त झालं, बरं झालं गाडी घरी घेऊन गेलो नाही. घरी घेऊन गेलो असतो तरी घरी खायला टाकावं लागलं असतं, पण घरचं खायचं वाचलं, बैलांना इथं खायला बांधलं म्हणून. चला आता 2-3 दिवस इकडे येणार आहेत ना आपण, हा बांध सगळा खुराट करून घेऊ. खुराट म्हणजे बैलांना चारून घेऊ. तर आता घरी जातो. आणि हा बैलांना आज मी धुणार होतो, पण धुणं शक्य झालं नाही, उशीर लागला. चिमण्याने कामच पटपट उरकेलं नाही ना, तर त्याच्यामुळे उशीर झाला. त्याच्यामुळे त्याला आता मी नंतर कधी धुईन. आणि आता कसं दिवसाची लाईट आहे ना, तळ्यातल्या मोटर चालू असतात, तर त्याच्यामुळे लाईटचे रिस्क नको. तर पुढच्या हप्त्यात कधी धुईन त्यांना. खाल्लंय मस्त बैलांनी. आता चाललो घरी. चिमण्या ए बैल.
दिवस तर आता मावळणारच आहे थोड्या वेळाने. आता जनावर आहेत ना, इथनं 150 ते 200 मीटर लांब आहेत बरं का आपल्या घरापासून, म्हणजे अंदाजे. तर मोत्या इथून लगेच गेला. पप्पाचा पण मला आवाज आला, पण मोत्या अगोदरच लगेच गेला. त्याला कसं कळलं काय माहीत जनावर आलेत, लगेच तो गेला बी जनावराकडे. आता लगेच जनावर घेऊन येईन तो, वाटा लावायला बी तिथवर जातो. आणि टायमिंग पण आहे जनावराचा हे यायचा, तर त्याच्यामुळं कदाचित तो वाटच बघून <laughs> असेल की जनावर कधी दिसतेत कधी दिसतेत. मला तो आत्ता रस्त्याने जाताना दिसला, तर गेला असेल जनावरापाशी. बघा आता जनावर आपल्याला कुठं दिसत आहेत. आता सध्याला इथनं 100 मीटर लांब आहेत जनावरं. तो मोत्या कधी मग ते बघा सगळ्या जनावराच्या पुढं मोत्या आहे. आत्ता बाजूला गेला. तर इतकी लांब आहेत जनावरं. तर तो आता जनावरात येईन. चल आला, आता आला बरं का जनावराच्या मध्ये. तर बघा कोण शुभश्रीपाशी चालतोय तो. शुभश्रीपाशी लाड घालत लाड घालत येतोय. ते आणतोय आता जनावर इथवर. आणि टायमिंग तर झालाय, दिवस मावळून गेलाय. आता एक 10-15 मिनिटात अंधार पडायला सुरुवात होईल. आता 6 वाजलेत ना, एक 15 मिनिटात अंधार पडतोय सगळा. टाइम पण झालाय, येतील जनावर आता. ह्या बघा इथं घरासमोर आपण हे ठेवले, हे गोणीत आहे ना, हे सगळं बटाट्याचं बी आहे. हे खत आहे, बटाट्यासाठी लागणारं खत आहे हे. आणि हे सगळे बटाट्याचं बियाणे आहे. म्हणजे ह्याच्यातलं आपल्या इथलं घरासमोरचं शेत आहे ना, तर ते लावून झालंय. आणि हे बियाणं लावायचं आपल्या तळ्याकडच्या शेतात. बहुतेक कमी पडन बियाणं, कमी पडलं तर आपण मागू जास्तीचं. हे बघा इकडं आता आले जनावर, मोत्या गेला पुढं. ए इकडे चल. अरे शुभश्री मारी ती त्याला. ए गवळ्या इकडे चल. शुभश्री ही कधी कुठल्या जनावराला मारत नाही, पण त्याला मारिते. आले बरोबर. जे खालच्या गोट्यातले आहेत ना ते खालच्या गोट्यात जातात, आणि जे वरच्या गोट्यातले आहेत ना ते येतात इकडं. थांब थांब, मी माझ्याकडे आहे ना काठी. शुभश्री इकडं आल्यावर बदली होती का त्यांची? हे चालले इकडं. आज गहू भिजवायचा झाला नाही, भैया होता दाऱ्यावर. तर उशिरा मी आलोय हरण्याला न्यायला. बिचाऱ्याला रोज न्यायला उशीर होतो आणि त्याला सगळ्यात अगोदर रानात बांधतो आणि सगळ्यात उशिरा नेतो. लक्षातच राहत नाही, एकटा दुकटा राहतो ती. येणार हरण्या.
हे आत्ता 9:30 वाजलेत, पिल्ल्याचा चालू आहे आराम. पण त्याला आता मी घेऊन जाणार आहे. गाय बसली तिकडं, पिल्लू बसले इथं. हरण्या किती जवळ बसत होता नाही का गंगाच्या, असं गंगाला चिटकून बसायचं. पण खिलरी तिकडं बसते, पिल्लू इथे. पण त्याचं कसं असायचं, मी हरण्याला आणि गायला एकाच खोडाला बांधायचो, इथं बांधायचो ना इथं. ह्यांना कसं वेगळं बांधतोय, पिल्ल्याला इकडं बांधलंय, गायला तिकडं बांधलंय, त्याच्यामुळे गाय तिकडं बसते, पिल्लू इथं बसते. पिल्ल्याला आता पोतं बांधतो आणि त्याला त्याच्या जागेवर घेऊन जातो. बराच वेळ झाला इथं बसले, त्याला कवर जर इथं ठेवलं ना इथंच बसून राहील. होणार आहे, चल उठ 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 की. हा उठला. आता गाय आत्ता नाही उठणार बरं का, पण पिल्ल्याला मी थोडंसं एक 7-8 फूट लांब नेलं ना लगेच उठून उठते गाय. चल रे. आज पिल्ल्याला 2 गोण्या टाकल्यात, एक गोणी बांधली आणि एक गोणी वरनं टाकली. ते नाही पाडत, बांधले नाही ना तरी पाडत नाही. आत्ता थोड्या वेळानं खाली बसलं ना उठतच नाही ते 2-3 वाजेपर्यंत. बरं धरे खा, खाणार का? नाही खात.